New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इचलकरंजी शहराच्या वतीनं भव्य ध्वजारोहण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात शहरातील मनसे कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत उत्साहात महाराष्ट्र दिन साजरा केला. ध्वजारोहण ॲडव्होकेट सचिन माने साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा चिटणीस कामगार सेना महेश शेंडे, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष रोहित कोटकर, शहर उपाध्यक्ष अभिषेक सारडा, प्रथमेश माने, आप्पा बाटले, दिलीप जाधव तसेच सचिन माने, विशाल पाछापुरे, अभिषेक सुतार, सौरभ चव्हाण, अरुण माळी, निलेश पाटील, प्रमोद पवार, अरुण घोलपे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. ध्वजारोहणानंतर उपस्थितांनी जय महाराष्ट्र आणि मनसे जिंदाबादच्या घोषणा दिल्या. कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेचा इतिहास व कामगार दिनाचं महत्त्व अधोरेखित करणारे भाषणही करण्यात आलं. विशेषतः कामगारांच्या हक्कासाठी सतत लढा देणाऱ्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी एकतेने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. शेवटी उपस्थितांनी एकमेकांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध व सन्मानाने पार पडला. शहरातील विविध भागातून आलेले कार्यकर्ते आणि नागरिकांच्या सहभागामुळे हा दिवस संस्मरणीय ठरला.